वाडा नगरपंचायतच्या निवडणूककरिता दाखल उमेदवारी अर्ज करिता आज अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटासह इतर काही पक्ष व अपक्ष यांच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष व नगरसेवककरिता दाखल अर्ज माघारी घेतला. तर शिवसेना शिंदे गटाकडून आई गावदेवी मंदिरात प्रचाराचा नारळ वाढून प्रचाराला आजपासून सुरुवात केली. यावेळी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, नगराध्यक्ष उमेदवार हेमांगिनी पाटील तर शिवसेनेचे सर्व नगरसेवक उमेदवार यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवारी वाडा शहरात सायंकाळी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. त्यासाठी जय्यत तयारी देखील सुरू आहे. यावेळी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी पत्रकारांना काय माहिती दिली, जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल, वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आता खऱ्या अर्थाने आजपासून म्हणजे सुरुवात झालेली असं म्हणायला हरकत नाही आणि आपल्या पक्षाकडून प्रचाराचा नारळ देखील फोडण्यात आलेला आहे.
बिलकुल, आम्ही सर्वच निवडणुका ज्या होत आहेत आमदारकीच्या प्रत्येक निवडणुकीला गावदेवी मंदिरामध्ये श्रीफल वाढून आणि देवीचं दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करत असतो आणि देवीचा आशीर्वाद आणि या नगरातल्या वाडा शहराच्या नगरपंचायत हद्दीत राहणाऱ्या नागरिकांच्या आशीर्वादाने नेहमीच शिवसेनेला विजय मिळालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मतदारांच्या समोर जात असताना या वाडा शहरासाठीचं भरीव निधी, जे ज्या ज्या रस्त्यावरून आपण चालणार आहे त्या रस्त्यावरचे कॉन्क्रीट रोड आणि या शहरात ज्या ज्या सुविधा देऊ शकले आहे नगरपंचायत, त्या सर्व सुविधा एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री, आमदार शांताराम मोरे आणि इथले आपले नगरसेवक सगळ्यांच्या माध्यमातून, संदीप गणोरे असेल, अनेक नगरसेवक जे आहेत त्यांच्या माध्यमातून या वाडा शहरासाठीचं जे काम जे आहे ते करण्याचा प्रयत्न जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून केलेला आहे. आणि म्हणून पुढे अजून या शहरामध्ये खूप अजून वेगवेगळ्या विकासाची कामं जी आहेत ती करण्यासाठी वाडा शहरातल्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो तर त्यांनी पाच वर्षाची पुन्हा एकदा संधी द्यावा आणि वाडा शहराचं जो काय केलेला विकास आहे त्या विकासाच्या याच्यामध्ये अजून चांगले प्रकल्प जे आहेत या शहरासाठीचं ते करण्याची शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आमदार शांताराम मोरे आणि या शहराच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या माध्यमातून या शहरवासियांचं स्वप्न साकार करण्यासाठी संधी द्यावा, आशीर्वाद द्यावा ही विनंती.
मागील वेळेस जेव्हा निवडणुका झाल्या होत्या दोन हजार सतराला, तेव्हा शिवसेनेला घवघवीत यश मिळालं होतं. त्यावेळेस देखील राज्याचे जे आता उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की हा आमचा गड आहे, बालेकिल्ला आहे. आणि यावेळेसही ते प्रच उद्या म्हणजे या ठिकाणी सभेसाठी येत आहेत. काय सांगतात याबद्दल?
स्वाभाविकच आहे, मंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख त्यांची सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि या राज्यामधल्या संकटाच्या कालामध्ये नेहमीच आपला जीव धोक्यात घालून आणि पुढं राहणारा आणि संकटकाली सामान्य माणसाला आधार देणारा असे अनेक कितीतरी प्रसंग सांगण्यासारखे आहेत आणि योग्य निर्णय योग्य वेळेला या राज्याचे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेले आहेत आणि जनतेच्या प्रती एक आपला हक्काचा मुख्यमंत्री म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झाली. मुख्यमंत्रीपद कधीही त्यांच्या डोक्यात गेला नाही आणि ते सहज मिसळून जाणारे मुख्यमंत्री म्हणून सामान्य माणसामध्ये त्यांची ओळख आहे. तर या वाडा शहरामध्ये ते आल्याने या शहराचं वातावरण बदलून जाईल अशी अपेक्षा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आपली निशाणे, आपली निशाणे.
ताकद कुणाची?
लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त संख्येने
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आपले निशाणे, आपले निशाणे.